भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार नितेश जाधव यांचा मुरबाडमध्ये प्रचार दौरा. तर चला पाहूया मुरबाड विधानसभा ग्रामीणमध्ये दहिवली गावामध्ये भिवंडी लोकसभा दोन हजार एकोणीसचे अपक्ष उमेदवार नितेश जाधव यांचा प्रचार दौरा आणि या दौऱ्यामध्ये तरुण वर्गाचा प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे. विकासाच्या मुद्द्यावर नितेश जाधव निवडणूक लढवत आहेत व विकासाला मतदान करण्याचे आवाहन नितेश जाधव यांनी यावेळी मतदार बंधू भगिनींना केले आहे.
कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
घासून नाही रे ठासून आला,
घासून नाही रे ठासून आला,
भल्या भल्यांचा वांदा केला,
भल्या भल्यांचा वांदा केला.
घासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला,
भल्या भल्यांचा वांदा केला.
त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल. गरे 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 गम गरे सा, गरे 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 गम गरे सा.
अरे बघतस काय रागान, तुला चितपट केलंय वागान. बघतस काय रागान, तुला चितपट केलंय.